श्री स्वामी समर्थ. तर अपर्णा निगडे बारामती मला भेटायला आलेत बारामतीवरून, दोघंही नवरा बायको आलेले आहेत आणि ती स्वामींच्या सेवेत कशी आली तिचा अनुभव ती तुमच्याशी थोडक्यात शेअर करेल.
मी यूट्यूबला शीतलताईची व्हिडिओ पाहिली होती. तिथे मी स्वामींची मूर्ती मी तिच्याकडे पाहिली आणि स्वामींच्या सेवेतून मी तिच्याबरोबर कनेक्ट झाले आणि तिथून पुढे मला तिच्याकडे भरपूर पूजा साहित्य खूप छान असतं, मी घेऊन पाहिलं आणि क्वालिटीही छान असते. तेव्हापासून तिचं आणि माझं खूप छान बॉन्डिंग आहे आणि स्वामींमुळे माझ्या सर्व समस्या दूर झालेल्या आहेत आणि हे सगळं शीतलताईमुळे झालेलं आहे शक्य. आणि कुंचन सेवा मी तिनेच मला मार्गदर्शन केलं होतं कुंचन सेवेबद्दल आणि मी ती कुंचन सेवा सुरू केली आणि त्याच्यानंतर मला खूप छान छान अनुभव आले. मी तेही शेअर केले शीतलताईबरोबर. बीसी आत्ता मी तिच्याकडे आलेले आहे बीसी योजनेमधून खरेदी करण्यासाठी.
तर बघा, ह्या 4 बॅगा भरल्यात, जवळपास तिने 20,000ची खरेदी केली आहे आणि तिची बिशी आपल्याला 2,000ची. आणि कसं वाटलं तुला आमच्याकडे येऊन अपर्णा?
खूप छान वाटलं. तुमची टीम पण खूप छान आहे.
आमच्या टीमला काही खाऊ नाही आणणार का?
<laughs> नाही आणला, नेक्स्ट टाइम आणते.
पेढ्या नाही गेले स्वामींना पेढेवर का. आणि हे बघा दोघं आले, त्यांनी बालाजीची मूर्ती पण घेतलेली आहे. तर आपण विधिवत अपर्णाच्या माझ्या हातून पूजा करणार आहे, कारण तिच्या मिस्टरांच्या व्यवसायासाठी त्यांनी बालाजी भगवानाची मूर्ती आणि मनीमॅट पॅरेट फ्रेम घरी पण तू घेतली ना?
हो, घेतली.
घेतली. जे जे आपल्याला दिसतं तिला माझ्यासोबत ते सगळं ती घेत असते.
मला जे जे तिच्याकडे असतं ते सगळं मला हवं असतं, आणि छान वाटतं.
छान वाटतं तिने साड्यासुद्धा माझ्यासाठी बघा एक 3-4 घेतलेत एकदाच. तर तिची आता आपण पूजा करणार आहे आणि ती पेढे स्वामींना घेऊन आलेली आहे, तर तुम्हाला ते सुद्धा बघायला मिळेल. आज स्वामी बघा किती गोड दिसते. आज अपर्णा येणार म्हणून तयार होऊन बसले. तर सकाळपासून अपर्णा किती गर्दी आहे शॉपमध्ये सांग?
खूप गर्दी आहे. मी आल्यापासून भरपूर जण येत आहेत आणि व्हिजिट करत आहे आणि शॉपिंग पण छान आहे. सर्व पूजा साहित्य अगदी सुंदर आहे.
तर बघा सत्यनारायण पूजेचा पुडासुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे आणि बऱ्याच ताईंना हवा असतो, तर हा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर बघा स्वामी किती छान तयार झाले. आज अपर्णा येणार म्हणून बघ अपर्णा स्वामींनी नवीन कपडे घातले, छान असा फेटा बनवलेला आहे. तर त्यांनी त्यांच्या बिझनेससाठी बघा ही बालाजीची मूर्ती घेतलेली आहे. त्यासोबत हे पण घेतलेलं आहे मनीमॅट पॅरेट मोठा स्टोन पण घेतलेला आहे तिने आणि गायत्री मंत्राची फ्रेम. बाकी मग तिने अगरबत्त्या वगैरे भरपूर घेतल्यात. किती किती अगरबत्त्या घेतल्या अपर्णा?
6-6 सेट घेतले.
6-6 सेट म्हणजे 6-6 सगळ्या अगरबत्त्या घेतल्यात. रुद्राक्ष, केसर, हिना सगळ्या अगरबत्त्या. हे बघा एवढी मोठी बघा हिची खरेदी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा रोज धूपकोन, स्टिक, तुपाचे दिवे, पॅरेट काढरे पूजा करायची त्यांचा. हा पॅरेट बघा तिने मोठा पण घेतलाय. त्यांचं कशाच दुकान आहे अपर्णा?
ग्लासचं कुठं आहे ग्लासचं दुकान तुमचं?
बारामतीला.
ॲड्रेस सांगशील का?
बारामतीला कसब्यामध्ये म्हसोबा नगरमध्ये.
म्हसोबानगरमध्ये. मग तुम्हाला आमचे सबस्क्रायबर येतील तुमच्या शॉपवरती.
हो.
नक्की जा अपर्णाच्या शॉपवरती तुम्ही आणि खूप छान असं त्यांच्याकडे ग्लास वगैरे मिळतात. तर ते तुम्हाला ज्यांना कोणाला ग्लास वगैरे हवे असतील तर ते तुम्ही तिथं जाऊन घेऊ शकता. तर हा बघा, हा सगळ्यात मोठा मनीमॅट पॅराटचा स्टोन आलेला आहे, जिची आपण विधिवत पूजा करणार आहे. तिने त्यांच्या व्यवसायासाठी, त्यांचं दुकान आहे त्यासाठी त्यांनी व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची ही मूर्ती घेतलेली आहे आणि खास आम्ही बनवून घेतली बरं का ही मूर्ती. तर ही मूर्ती बनवायला वेळ लागतो, त्यामुळं तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर अगोदर तुम्ही देऊ शकता, ॲडव्हान्स पे करू शकता. कारण बघा साक्षात किती कोरीव रेखीव मूर्ती आहे आणि हिची हाईट किती ओंकार?
1 फूट.
1 फुटाची मूर्ती आहे. त्याचबरोबर ही छोटीसुद्धा मूर्ती आहे, ही सुद्धा घेतलेली आहे त्यांनी घरामध्ये. तर अशी सुंदर अशी भगवान बालाजीची मूर्ती वगैरे तिने भरपूरसं पूजा साहित्य ऑर्डर केलेलं आहे. त्याचबरोबर बघू शकता हा मनी मॅग्नेट पॅराटसुद्धा तिने घेतला आहे त्यांच्या व्यवसायामध्ये ठेवण्यासाठी.
हा, ते एकच राहिलं.
मी कसं घेतलं वस्त्र?
त्यांच्याकडे असणार.
असेल कुठंतरी. लक्ष्मी आकर्षित करणारा दगड असं म्हणतात बरं का. आणि हा ओरिजिनल आपल्याकडे, ह्याची चमक बघा, ओरिजिनल कसा ओळखायचा, हा ओरिजिनल फक्त आपल्याकडे मिळतो. त्यांच्या व्यवसायामध्ये ठेवण्यासाठी त्यांनी घेतला आहे. त्याचबरोबर त्यांची एक फ्रेम आहे. आता बघा हे असं मी ठेवलेलं आहे ह्याच्यामध्ये. ही एक फ्रेमसुद्धा घेतलेली आहे तिने, तिचीसुद्धा आता विधिवत पूजा करणार आहे. तिने अजून एक फ्रेम घेतली, ती घरी ठेवली ना अपर्णा?
हो.
आणि ही व्यवसायामध्ये ठेवायची तुमच्या दुकानात. तर ही त्यांच्या शॉपमध्ये तिला ठेवायची आहे म्हणून तिच्या मिस्टरांनी तिने खरेदी केलेली आहे. स्वामी ह्यांचा बिझनेस खूप छान होऊ दे, ह्यांचा संसार अगदी छान छान होऊ दे आणि छान छान यांच्या घरामध्ये सुद्धा छान छान सगळं होऊ दे, यांच्या मुलांवरती सुद्धा तुमची कृपा राहू दे. ती कुंचन सेवा पण केलेली आहे बरं का. कुंचन सेवा करून सुद्धा तिला खूप चांगले अनुभव आलेले आहेत. कारण कसं असतं, प्रत्येक सेवा ही आपल्या सगळ्या सेवा ज्या तुम्ही बघताय त्या अनुभवातल्याच असतात का अपर्णा?
हो, बरोबर आहे.
तिने शेवटचा पर्याय म्हणून मी तिला सांगितलं स्वामींची भक्ती कर. कसं वाटतं अपर्णा स्वामींची भक्ती करून?
खूप छान वाटतंय मला.
वाटतं ना?
खूप सुंदर.
हां बघा, एवढं लांबून प्रसन्न वाटतं.
प्रसन्न वाटतंय मन.
आणि सगळं अगदी मी जे व्हिडिओमध्ये दाखवलं ते सगळे पूजेसाठी तिला पाहिजे असतं, स्वेटर पाहिजे, सगळं पाहिजे असतं स्वामींना. जवळपास 20,000ची शॉपिंग केली बघा, 3-4 बॅगा तिच्या भरलेल्या आहेत शॉपिंगनं. तुपाचे डबे, वस्त्र, 4 साड्या घेतल्यात तिने, भरपूर भरपूर सामान घेतलंय. तर अशी अपर्णा आहे बरं का. आणि स्वामी कृपेने तिच्या आयुष्यात सुद्धा सगळं चांगलं चाललंय, अजून चांगलं व्हावं. तर कोल्हापूर महालक्ष्मीचा बघा जो छोट्या साईजमध्ये मुकुट आहे तो मोठ्या साईजमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. आणि धूपकोन खूप आवडतात सर्वांना. अपर्णानंतर एक 7-8 धूपकोनच घेतलेले आहेत. म्हणजे धूपकोन, अगरबत्त्या वगैरे आपल्याकडे नॅचरल आहेत, केमिकल नसणारे आहेत आणि खूप सुंदर आहे. तर हा बघा आपल्याकडला सत्यनारायण पूजेचा बॉक्स आहे, सगळी सामग्री त्याच्यामध्ये आहे. त्याचबरोबर ही पंती जी आहे ती बरोबर 2.5 तास चालते बरं का. आता मी सकाळी लावली अपर्णा, बघितलं ना?
तू आली तेव्हा लावली, अजून आहे ती 2.5 ते 3 तास चालते. तरी पणत्यासुद्धा आपल्याला उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही खरेदी करू शकता. आणि आज स्वामी बघा, जी साडी आणली ना आपण कलशासाठी मार्चच्या गुरुवारच्या, ती साडी आज स्वामींना मी घातली आहे. वरदहस्त स्वामींची मूर्तीची मी प्राणप्रतिष्ठा माझ्या शॉपमध्ये केली आणि बसलेले स्वामी माझ्या घरी आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, स्वामी कसे दिसत आहेत आणि अपर्णासाठी कमेंट करा, कारण ती एवढ्या लांबून बारामतीवरून आलेले दोघं नवरा बायको. आणि मला सुद्धा खूप बरं वाटलं. सकाळी आली एक 10 वाजता, 10 वाजता आली ना, 10-11 वाजता आलेली आहे. आता ती जायला निघणार आहे बारामतीला आणि भगवान व्यंकटेश्वर बालाजी तिच्या घरी चाललेले आहेत आणि त्यांच्या शॉपमध्ये दादा ठेवणार आहेत. तर त्यांच्या व्यवसायामध्ये भरभराटी प्रगती व्हावी, कारण व्यवसायामध्ये बालाजींचे फोटो किंवा मूर्ती ठेवलेली चांगलं असतं आपल्या व्यवसायासाठी, कारण जिथे बालाजी विष्णू तिथे माता लक्ष्मी विराजमान होतेच. त्यामुळे सुंदर अशी बघा भगवान बालाजींची मूर्ती तिने घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.